नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण क्रिसमस जवळ येत आहे, तर त्यांची आज आपण कलकल ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही बघू शकता किती छान अशी झाली आहे, हे बघा, आणि किती क्रिस्पी अशी झाली आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे मी दूध घेतले आहे 3 कप, इथे मी मैदा घेतला आहे आणि इथे मी 0.75 कप मी तूप घेतले आहे, पिठी साखर आणि व्हॅनिला इसेन्स. तर आता आपण हे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. तर एका मोठ्या भांड्यामध्ये मी पीठ घालते आणि त्यामध्ये आपण तूप घालूया आणि हे हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तर मी हाताने हे चांगले पिठाला मिक्स करून घेते. तर यामध्ये मी आता व्हॅनिला इसेन्स घालते, पिठी साखर आणि हे आपण परत छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. पिठाला सर्व साहित्य छान असे लागायला पाहिजे म्हणून हे हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि यामध्ये मी आता दूध घालते आणि हे चांगले मळून घेते पीठ. तर हे बघा, इथे मी हे पीठ चांगले असे मळून घेतले आहे, हे बघा. तर आता आपण याचे कलकल करून घेऊया. तर हे बघा, इथे मी छोटा गोळा घेतला आहे आणि आपण फोक घेणार आहोत आणि त्यावरती हा गोळा ठेवायचा आणि थोडा प्रेस करून घ्यायचा आणि असे गोल फिरवून घ्यायचा. तर हे बघा, इथे असे कलकल करून घ्यायचे आहे सर्व. तर मी तुम्हाला एक अजून दाखवते. यावरती गोळा ठेवला, थोडा प्रेस करून असे गोल फिरवायचे, हे बघा. आणि हे आता इथे तयार झाले कलकल. असे मी सर्व कलकल आहे ते मी करून घेते. या कलकलमध्ये अंड्याचाही वापर केला जातो, पण आपण कलकल ही बिना अंड्याची करणार आहोत. तर इथे हे बघा, कलकल सर्व करून झाले आहेत. तर एका कढईमध्ये मी तेल घातले आहे आणि तेल चांगले गरम झाले. आता यामध्ये आपण कलकल आहेत ते सोडून घेणार आहोत. तर मी थोडे थोडे कलकल आहेत ते मी तेलामध्ये सोडते, हे बघा. आणि 2 मिनिटाने हे बघा कसे वरती आले हे. तर सोनेरी कलर येईपर्यंत हे कलकल आहेत हे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे कलरही छान असा आलेला आहे आणि इथे आता तयार झाले आहेत कलकल. तर आता आपण हे काढून घेऊया आणि याच कढईमध्ये मी दुसरे आहे ते मी घालून घेते.
तर इथे हे बघा कलकल तयार आहेत. तर यावरती मी आता पिठी साखर घालते आणि तुम्ही बघू शकता की किती खुसखुशीत असे झाले आहेत हे कलकल. मी बोटाने फक्त प्रेस केले, बघा किती छान असे झाले आहेत. तर इथे नाताळची एक रेसिपी तयार झाली. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.